Friend, Varsha Pathare ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. काल बरं वाटत नव्हतं, अख्खं काम तसं पडलं होतं. बघा बेडरूम, अजून तिकडे कोपऱ्यामध्ये पण कपडे पडलेत. चला आता एवढं सर्व पटापट आवरून घेऊ. बाकीचे कपडे थोडे मशीनला लावते, बाकीचे हाताने धुते. एवढं बरं वाटत नव्हतं तर 2 दिवस झाले कपडे तर ना गाऊन वगैरे पण मला जरा चादरी वगैरे धुवायचे आहेत. माझं त्या पटापट मशीनला लावून घेतली. बघा केवढं पसारा पडलाय. चला आवरू पटापट. आज आहे ना बाहेर मागवलं मी, कारण की माझी आज लई इच्छा होत होती चिल्ली खायची. मी बाहेर म्हणलं आता बघा 11:30 वाजले, दाखवतो तुम्हाला. 11:30 वाजले आणि आता कसं 2-3च दिवस आहे खायचे नंतर 1.5 महिना आम्हाला खायलाच भेटणार नाही. म्हणून मी आज जरा बाहेरून मागवलं बघा. फ्राईड राईस मागवला अंशुला आणि यांना सूप मागवलं आणि चिल्ली मागवली. कारण की कसं मग आता नंतर आम्हाला 1.5 महिना बाहेरूनच खायला नाही भेटत. मटण मच्छी कसं खायला म्हणजे 1.5 महिना भेटणारच नाही, 1.5 महिना व्हेजच खायचं. त्याचं कारण का ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओत माहिती पडेल. म्हणून आता चला खाऊन घेतो पटापट. आता अंशूला आवाज येते, अंशू बघा यांनी प्लेटी आणल्या आणि हे सकाळचं चपाती भाजी पण आहे. माझी आज इच्छा झाली, बोलली आज खाऊ, कारण की मग आता आजची तर 2 तारीख आली उद्या, त्याच्यानंतर 2-3च दिवस, मग त्याच्यानंतर अजून 1.5 महिना मटण मच्छी नाही खाऊ शकत. म्हणून बोलली आज आणू. आणि लई दिवस झाले माझी इच्छा होती, आज आम्ही बेडरूममध्येच बसलो खायसाठी. चला पटापट संपवतो. अंश मग आता आम्ही खायला बसलो आणि आज बेडरूममध्येच बसलो.
पाणी दे ना. पाणी दे ना, पाणी.
बघा अंशूची प्लेट. मिस्टर तर बघ, आणि त्यांना पचत नाही, घरी फ्राईड राईस खाल्लं आणि त्यांना त्रास होतो म्हणून ते खात नाही जास्त फ्राईड राईस आता. तर ते फ्लावरची भाजी, चपाती आणि सूप पित आहे. पण 2-3 चम्मच दिला आहे भात तुला. आम्ही खातो तर त्यांचं मन पण अडकतं म्हणून. नाही तर त्यांनी बघा भाजी भाजी, चपाती, सूप आणि थोडासा फ्राईड राईस दिला आहे त्यांना, कारण की त्यांना त्रास होतो त्याचा म्हणून. आणि आमच्या अंशूला विचारायची गरज नाही पडत. बघितलं अंशूने चिल्ली बिल्ली घेऊन सगळं मोकळा खाय प्यायला रेडी. चला खाऊन घेतो, मग भेटतो तुम्हाला. आमचं आता अख्खं खाऊन झालं, मस्त वाटलं. चायनीज पण छान होतं, चिल्ली पण छान होती. हेच बाकी आता खायचं यांचं चालू आहे. मग खाऊन झालं का भांडे वगैरे उचलू, झोपायला घेऊ. 12 वाजले आता. चला भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये.
कारण की मी शूटच केलं नाही, म्हणजे टाईमच भेटला नाही, म्हणून जरा एक दोन जे शूट केलं आहे तेच मागे पुढे लावून टाकते. बघा, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असणार तर सबस्क्राईब करा.